सोशल मीडियावरती कधी तुम्ही थरकाप उडवणारे व्हिडिओ पाहिले असतील तर कधी मजेशीर व्हिडिओ पाहिले असतील. सध्या असा एक व्हिडिओ viral होत आहे, ज्यामध्ये एका धाडशी आईने आपल्या जीवाची पर्वा न करता लहान मुलीला विषारी सापाच्या तावडीतून वाचवले. हा रोमांचक प्रसंग पाहून तुम्ही देखील अवाक झाल्याशिवाय राहणार नाही आणि या आईचं तुम्ही कौतुक केल्याशिवाय राहणार नाही. नेमकं या व्हिडिओमध्ये काय घडलेलं आहे, संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा. viral होत असलेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय मित्रांनो, एक महिला दरवाजाच्या बाहेर उभी आहे. तिच्या हातात एक टप आहे आणि त्या महिलेसोबत तिच्या दोन चिमुकल्या देखील मुली आहेत. काही वेळानंतर त्या चिमुकल्या मुली घाबरत महिलेच्या दिशेने जातात, तेव्हा समजतं की त्यांच्या बाजूला एक साप आहे. मात्र महिलेनं स्वतःच्या जीवाची पर्वा न करता चिमुकलींचा जीव वाचवलाय. ही सर्व घटना असलेल्या CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झालेली आहे. हा थरारक व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे, त्यामध्ये नागरिकांमध्ये चांगला चर्चेचा विषय ठरलेला आहे. शिवाय नेटकरी वर्गातून देखील अनेक प्रतिक्रिया व्यक्त होत आहेत. त्यातील एका युजर्सनं म्हटलेले आहे, आई होती म्हणून बचावल्या चिमुकल्या. तर दुसऱ्या युजर्सनं म्हटलं आहे, आई ती आईच असते. तर तिसऱ्या युजर्सनं म्हटलेलं आहे, कधीही काही होऊ शकतं. तर काही युजर्सनी हैराणजनक प्रतिक्रिया व्यक्त केलेल्या आहेत. हा व्हिडिओ नेमका कुठला आहे हे मात्र समजू शकलेलं नाही. सध्या हा viral झालेला व्हिडिओ नो कॅप मीडिया या अकाउंटवरून अपलोड करण्यात आलेला आहे. व्हिडिओ शेअर करत कॅप्शनमध्ये आई आपल्या दोन मुलींना विषारी सापापासून वाचवण्याचा प्रयत्न करते असं लिहिलं गेलेलं आहे. आतापर्यंत लाखो लोकांनी हा व्हिडिओ पाहिला असून अनेक लोकांनी त्या आईचं कौतुक केलेलं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.